भगवान नगरच्या वतीनं एक आयुक्ताला भेटायला आलो होतं. शिष्टमंडळ पंचवीस एक पन्नास शंभर एक महिला आम्ही उपस्थित तिथं आलेलो आहोत. भगवान नगरमध्ये गेल्या दोन हजार सोळामध्ये आम्हाला घर बांधून दिलं सरकारनं, घरनिर्माण संस्थाच्या वतीनं. तर ह्यानंतरनं आम्हाला सर्वच सुविधा करून देतो म्हणून असे आमचे छो मोठे घरं ठेवून लहान घरं आम्हाला दिलं. तिसऱ्या मजल्यावर आले तर मी आम्ही राहिले राहत गेलो. आता पाण्याचा मोठा प्रश्न असा आहे की झोपा तिथं पाण्याचं पाणीची लाईन, ड्रेनेजची लाईन एका दोघं मिळून अशी आहे. तर आता लोड जास्त व्हायला लागलेला आहे, म्हणजे सर्व पाण्याचं लोडमध्ये संडासचं पाणी, यायचं पाणी, अशी घाण पाणी यायला लागलेलं आहे. ड्रेनेजवर चेंबर नाही आहे, चेंबरवर जर फरचा नाही आहे. तसं समजा ते दत्त मंदिर आहे, दत्त मंदिरमध्ये सुद्धा अशी घाण पाणी जातो. आता पियाचं पाणी आलं तर एक तासभर पाणी सोडावं लागतं, अशी परिस्थिती आलेली आहे. आता आम्ही क आयुक्त साहेबांना निवेदन देऊन त्यांना सांगितलेलं आहे. आता ते संबंधित अधिकाऱ्याला सांगितलं, चौबे साहेब असेल, ते कारंजे साहेब असेल, त्यांनी विजिटला ते प- पाठवून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता आज पाणी आहे, आज आलं असतं तर त्याला दिसलं असतं पा काय अवस्था स- भगवान नगरची. तर ह्या पाणी आला तर कुठलं लग्न होत नाही, कुठलं मेलेला मडासुद्धा ठेवावं लागतं, म्हणजे पाणी बंद करावं लागते, अशी अवस्था आहे. कुठला कार्यक्रम होत नाही, म्हणजे गंगा भरण्यासारखं पाणी येत जात आहे ड्रेनेजला पाणी. हे ताबडतोब बंद व्हावं म्हणून आम्ही असं निवेदन दिलेलं आहे. आता आयुक्त अ, साहेबांना ते अ, आमचं म्हणणं ऐकून घेऊन ते आता दोन महिन्या दीड महिन्यामध्ये हे लाईन घालण्याचं काम करतो म्हणलं आहे. तात्पुरतं चांगलं पाणी देण्याची त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे, अशी व्यवस्था केलेली आहे.